पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल सांगोल्यात बाळासाहेब एरंडे यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी बोलताना विधानसभा निवडणुकीत सहकार्य केल्यामुळेच आपण आमदार झाला असा टोला डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना लगावल्याचं दिसून आलं. जयकुमार गोरे यांनी केलेल्या या विधानाची मोठी चर्चा आता होऊ लागली असून माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील आणि जयकुमार गोरे यांचे अनेक वर्षापूर्वीपासून मैत्रीचे संबंध असून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री पद जयकुमार गोरे यांना मिळाल्यानंतर ॲडव्होकेट दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयासमोर त्यांच्या स्वागतासाठी मोठमोठे बॅनर लावण्यात आले होते. तर दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी जेसीबीतून फुले उधळत पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं स्वागत देखील करण्यात आलं होतं. आता कालच्या पक्षप्रवेशात बोलताना जयकुमार गोरे यांनी मागील विधानसभा निवडणुकीत का कोणाला सहकार्य केलं याचा गौप्यस्फोट केला आणि आता यातूनच सांगोला विधानसभा मतदारसंघात वेगळी चर्चा होऊ लागली असून दीपक आबा साळुंखे पाटील हे जरी राज्याच्या राजकारणात वावरत असले तरी मागील वर्षीच्या निवडणुकीत दीपक आबा साळुंखे पाटील यांना मैदानात उतरवण्यामागे भाजपच्याच काही वरिष्ठ नेत्यांचा आग्रह तर नव्हता ना, असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. शिवसेना शिंदे गटाचे ब्रँड अँबॅसिडर अशी आपल्या आक्रमक भाषणातून ओळख असलेले शहाजीबापू पाटील यांनी राज्यभरात निर्माण ओळख निर्माण केली होती. यातूनच राज्यात शिवसेना शिंदे गटाचे बळ वाढण्यासाठी पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना शहाजीबापू पाटील यांची मोलाची साथ मिळाली होती. त्यामुळेच शहाजीबापूंचे पंख छाटण्यासाठी मागील वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडूनच खेळी केली गेली की काय आणि यातूनच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडणूक सोपी व्हावी यासाठी सहकार्य केलं गेलं की काय, अशीच रंगतदार चर्चा आता कालपासून सुरू झाली आहे.